ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत करतात. हे व्रत प्रामुख्याने स्त्रिया आचरण करतात. या व्रतात वट पूजनाचे विधान आहे. भारतीय संस्कृतीत वृक्ष वनस्पती यांचे गुणधर्म आदराने व्रत वैकल्यात पूजा विधीत सामावून घेतलेले आहे. वटपौर्णिमा सणाबाबत शास्त्रोक्त माहिती आपण या वृत्तातून जाणून घेऊया. वटसावित्री पौर्णिमेचे कथानक तर सर्वांना माहीतच आहे. सावित्री व सत्यवान यांची ही कथा आहे. अल्पयुषी असणाऱ्या पतीला यमाच्या कचाट्यातून सोडवून आणणाऱ्या पतिव्रता सावित्रीने यमाच्या तावडीतून सत्यवानाला सोडवून आपल्या सासू सासऱ्यांना राज्य दिव्यदृष्टी असे अलौकिक वरदान यमाकडून प्राप्त करून घेतले आहे. या व्रतात साधारणतः स्त्रिया स्नान करून वस्त्र अलंकाराने नटून पूजा साहित्यासह वडाच्या झाडाजवळ जातात. पूजा करून वडाच्या झाडास सूत्र गुंडाळून प्रदक्षिणा करतात. दिवसभर उपवास करून पतीच्या आयुष्याची व सतत 7 जन्म हाच पती मिळो अशी प्रार्थना करतात. आज फ्लॅट संस्कृतीमुळे स्त्रिया वडाच्या झाडाजवळ न जाता वडाची एक फांदी तोडून आणतात व घरीच पूजा करतात. हे तसे बरोबर नाही, कारण सजीव वृक्षाकडून अधिक प्रमाणात प्राणवायू प्राप्त होत असतो. या व्रतात वटवृक्षाचे विशेष महत्त्व आहे. वट अर्थात वड हा असा वृक्ष आहे की त्याच्या पारंब्या जमिनीमध्ये पसरत जातात व त्याद्वारे पुन्हा नवीन वृक्ष तयार होतात. सत्वशील वंश हा अवकाशातून पृथ्वी तत्वावर यावा, रुजावा, पसरावा आणि पृथ्वी तत्वाचे ऋण वंशजांनी अंश मात्र तरी फेडावे हा यातला महत्त्वाचा विचार आहे. मानवी जीवनाची यथार्थता आहे. देहाशिवाय सुखदुःखातून मुक्त होता येत नाही. देहात राहूनच आपले संचित संपवावे लागते. या व्रताच्या दिवशी सिन्नर शहरातील असंख्य महिला वर्गांनी ठिकठिकाणच्या वटवृक्षाची मनोभावे पूजा करीत 7 जन्मी तोच पती म्हणून लाभावा असा व्रत मागितला. SCN न्यूजसाठी कृष्णा जाधवसह प्रशांत सोनवणे.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
राजकन्या असुनी का सत्यवान निवडला, राजकन्या असुनी का सत्यवान निवडला. सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला, सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला. आलं संकट संकट हो, आलं संकट संकट भर दिसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
हात जोडून यमाला तीन मागितल दान, नको नेऊ बंधुराया माझ्या भरताराच प्राण, नको नेऊ बंधुराया माझ्या भरताराच प्राण. तिच्या डोळ्याच डोळ्याच हो, तिच्या डोळ्याच डोळ्याच आसू पुसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.